मोफत वृद्धापकाळ निवृत्ती पेन्शन योजना दोन हजार पंचवीस, साठ वर्षावरील नागरिकांसाठी दर महिन्याला दोन हजार रुपये थेट आपल्या खात्यामध्ये मिळणार. तर नमस्कार मंडळी, घरात आईवडील, आजी आजोबा आहेत का? त्यांचं उत्पन्न नाही का? पण ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. सरकारनं सुरू केली आहे मोफत वृद्धापकाळ निवृत्ती पेन्शन योजना दोन हजार पंचवीस, जिच्या अंतर्गत वयोवृद्ध नागरिकांना दर महिन्याला दोन हजार थेट बँक खात्यात जमा केले जात आहेत. तर साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी दर महिन्याची पेन्शन, कोणतीही नोकरी न करता मिळणारी पेन्शन म्हणजे वृद्धापकाळात आधार थेट डीबीटी खात्यात जमा होणार आहे. ग्रामीण, शहरी दोन्ही भागातील ज्येष्ठ नागरिक पात्र असणार आहेत. तर यासाठी कोणतेही शेतकरी अर्ज करू शकतात, म्हणजे यासाठी कोणतेही व्यक्ती अर्ज करू शकतात. तर वय साठ वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त असावे. मासिक उत्पन्न दहा हजारपेक्षा कमी असलेले नागरिक, कोणत्याही प्रकारची सरकारी नोकरी किंवा इतर पेन्शन असलेले वृद्ध, महिलांसाठी व दिव्यांगांसाठी स्वतंत्र प्रवर्गात सुविधा आहे. तर अर्ज कसा करायचा? जवळच्या सी एस सी केंद्राला भेट द्यायची आहे किंवा N S C P dot nic dot in या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन अर्जानंतर मोबाईल ओ टी पी व बँक खाते लिंकिंग आवश्यक. तर यासाठी कागदपत्रे आधार कार्ड, जन्मतारीख पुरावा, बँक पासबुक बँक पासबुक, उत्पन्न प्रमाणपत्र आणि मोबाईल नंबर इत्यादी कागदपत्रे लागणार आहेत. तर वृद्ध नागरिकांची काळजी घेणे ही आपल्या संस्कृतीची ओळख आहे. सरकार तुमच्या पाठीशी आहे, फक्त माहिती हवी आणि योग्य अर्ज केला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.